नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग बंद गळ्यावर कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ नक्की पहा.
इकडे मी पेपर घेतलेला आहे आणि याची घडी साडेनऊ घेतलेली आहे. खालचा पेपर मी जास्त घेतलेला आहे कारण याच्यावर आपण कटोरी डायरेक्ट वाढवणार आहोत आणि या भागावर मागचा भाग काढणार आहोत. मापं टाकते मी आता. पूर्ण उंची साडेबारा आहे तर एक इंच एक्स्ट्रा साडेतेरा घेते. मुंड्यासाठी आता बंद नेक करायचा आहे, मागे सात इंचावर मुंडा टाकणार आहे बत्तीस साईजसाठी. इकडेही मी लाईन ओढून घेते त्याचप्रमाणे. तर शोल्डर आपल्याला सात इंचच ठेवायचे आहे. इकडेही मुंड्याची लाईन आहे. इकडे आपल्याला स्लोप द्यायचा आहे अर्धा इंचाचा. आता गळा रुंदी आपल्याला साडेतीन इंच ठेवायची आहे आणि हे गळा रुंदीपर्यंत आपण जॉईन करून घेणार आहोत मागचा स्लोप. आता इकडे एक इंच मागच्या मुंड्यासाठी, आतल्या मुंड्यासाठी आपण आतमध्ये अर्धी लाईन नंतर ओढणार आहोत या भा भागावर. आता इथे बंद नेक आहे आणि खाली आपल्याला दुसरा एक नेक करायचा आहे. इथे मी तीन इंचावर एक नेक टाकते. इकडे साडेतीन घेतलेलं, हा चौकोन तयार करून घ्यायचा आणि गोल आकार देऊन घ्यायचा. आपल्याला खाली एक नेक तयार करायचा आहे दुसरा, त्याच्यामुळे मी हा तीन इंचाचाच घेतलेला आहे. तर याच्या खाली तुम्हाला डायरेक्ट इथे बटन लावायचं असेल तर डायरेक्ट घ्यायचं, मध्ये जर गॅप ठेवायचा असेल तर एक ते दीड इंचाचा इथे गॅप ठेवून फक्त शो बटन लावलं तरी चालेल. जसं करायचं असेल डायरेक्ट इथे बटन लावायचं असेल, ओपन ठेवायचं असेल तर इथे जागा ठेवायची नाही. आता इथे मी पाच इंचाचा गळा घेत आहे. पाच इंचाचा मध्य करते अडीच इंच, इकडे दीड इंच आणि हा आकार. तुम्हाला जर लॉंग हवा असेल तरी पण हे अंतर एवढंच ठेवायचं, दीड ते दोन इंच, कारण मग ब्रॉड झाला तर हे फाकलं जातं. त्याच्यामुळे हा जो ब्रॉडनेस आहे तो कमीच ठेवायचा. लांब झाला तरी हा ब्रॉडनेस वाढवायचा नाही, नाहीतर गळा फाकला जातो. आकार देऊन घेते मुंड्याचा. छाती बत्तीस आहे म्हणून आठ आठ इंच आणि पुढे मी दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. पूर्ण गळी आपली साडेनऊची आहे. गळा दाखवते. हा स्मॉल गळा, आपल्याला इथे आता मोठा गळा हवा आहे, त्याच्यामुळे मी सहा इंच घेणार आहे आणि मध्ये तीन इंच आणि इकडे दीड इंचच घेणार आहे. जसं तुम्हाला सांगितलं पाच इंचाचा करायचं असेल तरी पण हेच अंतर ठेवायचं. आता हा गळा पण मी आकार देऊन घेते. हा आपला असा गळा होणार आहे. आता हे कटिंग करून घेते मी. बंद गळा असेल तर या साईडला स्लोप द्यायचा आणि ओपन गळा असेल तर या साईडला स्लोप द्यायचा, डीप असेल तर. हा मागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या भागासाठी मार्किंग करूया. साडेतेरा इंचच घेतलेला आहे पूर्ण उंची. सात इंचावर मुंडा टाकलेला होता आपण. साडेनऊची घडी घेतलेली, छातीचा चौथा भाग इथे सात इंच केलेला. आता आतल्या मुंड्यासाठी आपण अर्धा इंच आतमध्ये घेणार आहोत आणि इकडे मुंड्याला जॉईन करणार आहोत मागचा जो कटिंग केलेला आहे त्याच्यावर. आता इथेही एक इंच हा आपला आतला मुंडा आहे, त्याचाही आकार देऊन घेते मी. आता आपल्याला कटोरी टाकायची आहे. साडेनऊची घडी आपण घेतलेली इथे. आता पुढचा गळा आपण कटोरी ठेवणार आहे, त्याच्यामुळं मी तीन इंचच ठेवलेला आहे. जास्त ब्रॉड असेल तर तो असा व्यवस्थित दिसत नाही कटोरीसाठी, तीन इंच बरोबर होतो. आता जेवढा गळा आहे तेवढा इथून साडेसहा इंच गळा आहे, तर बंद आहे तर सात इंच ठेवला तरी चालतो. मी पावणे सात इंच ठेवते, कारण मागचा गळा आपला बंद आहे तर पुढचा गळा असा उचलला जातो, त्याच्यामुळे पाव ते अर्धा इंच पुढचा गळा जास्त ठेवायचा. कोण तयार करून घ्यायचा. इकडे आता एक इंचावर इकडे मी साडेनऊची पहिली लाईन ओढून घेते, म्हणजे तुम्हाला समजेल. आता इकडून अडीच इंचावरच मी मार्किंग करते, कारण हे बत्तीस साईज आहे त्याच्यामुळे. आता इकडे फक्त एक पॉईंट आपण वाढवून घ्यायचा आहे गळ्याच्या इथे, आणि इकडून चार इंच. हे हे जे माप असतं तिरपी लाईन ती आपल्या कटोरीच्या साईजनुसार वाढत जाते किंवा कमी होत जाते. इकडे मी अडीच इंचाची योगपट्टीचं मार्किंग करून ठेवते. इकडे दोन इंच योगपट्टी आपण नंतर काढणार आहोत. हा आकार आपण नंतर देणार आहोत, त्याच्यामुळे मी आता इथे तुम्हाला फक्त सांगते की इथे तीन साडेतीन इंचापर्यंत असा आकार देऊन घ्यायचा असतो. हे पहा, आता इथे मी पावणे तीन इंचच वाढवते बत्तीस साईजसाठी. आणि हे जे चार इंच आहे ते असं जॉईन करून घेते आणि हा जो भाग आहे तो इथे असा आपल्या क्रॉसपट्टीला जॉईन करून घेते. आता इकडे आपण कटोरी कसा वाढवायचा ते पाहूया. हे आपण अडीच इंचावर इथे मार्किंग केलेलं आहे. आता इकडून हा बंद आहे गळा, त्याच्यामुळे मी अडीच इंचावर करते आणि इथून आपला जेवढा तुम्हाला हवा आहे, आता बत्तीस साईजसाठी मी पावणे पाच इंच किंवा पाच इंच घेतलं तरी चालतं. इकडे आपलं अडीच इंच ते तीन इंच राहिलं पाहिजे. हा जो भाग आहे तो हे मार्जिन सोडून, म्हणजे मार्जिन सोडून आपलं इथे अडीच ते तीन इंच राहिलं पाहिजे कटोरीच्या पुढे. आता हा आकार मी देऊन घेते कटोरीला. आता याचा मध्य काढून घ्यायचा. साडेसातचा मध्य पावणे चार इंच येतो. आता ह्याच्या खाली दीड इंच वाढवायचं आहे. आता हे बरोबर इकडे जॉईन करून घ्यायचं. हा भाग आणि हा भाग व्यवस्थित आला पाहिजे. आता हा कमी आहे म्हणून आपण इथे थोडासा कप कपड्यावर वाढवणार आहोत. उद्या तुम्हाला लिहून दाखवते. इथे मी रुंदी तीन इंच ठेवलेली आहे, शोल्डर सात इंच ठेवलेली आहे, मुंडा पण सात इंचच आहे. इथे स्लोप आपण अर्धा इंचाचाच दिलेला आहे. इकडे मी टू पॉईंट फाय घेतलेला आहे, इकडे एक इंच घेतलेला आहे. छातीची घडी आठ इंच, आणि इकडे दीड इंच मार्जिन. कटोरी इकडे पाच इंच वाढवलेला आहे. इकडे मी टू पॉईंट सेवन फाय म्हणजे पावणे तीन इंच वाढवलेला आहे. ही जी लाईन आहे ती चार इंच आहे. इथलं अंतर जे आहे ते अडीच इंच आहे, टू पॉईंट फाय मुंड्याचं अंतर. आता हे आपण कटिंग करून घेऊया. ही क्रॉसपट्टी आपण नंतर काढणार आहोत कपड्यावर डायरेक्ट. आता हे मी कटिंग करून घेते व्यवस्थित. हे आता आपला पुढचा भाग रेडी झालेला आहे. कटोरी फक्त आपण हे थोडंसं इथे वाढवणार आहोत, कारण हा हा जो भाग आहे तो आपला हा कॉर्नरमध्ये मधोमध आला पाहिजे, म्हणून मी इथे थोडंसं वाढवणार आहे, एक अर्धा इंच फक्त. बाकी आपल्याला कटोरी वाढवायची गरज नाही. हा इथून इथपर्यंतच वाढवायचा आहे, ह्या टोकापासून तो या टोकापर्यंत. हा पुढचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे. मागच्या भागाला पण मी लिहून घेतलेला आहे. छाती घडी आपण पूर्ण साडेनऊ इंच घेतलेली आहे. गळ्याची रुंदी साडेतीन इंच ठेवलेली आहे. शोल्डर सात इंच आहे. मुंडा सात इंच आहे. एक इंच इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी. छातीची घडी साडेनऊ पूर्ण आहे. आठ इंच छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच साडेनऊ इंच. हा मागचा गळा आपण गळ्याच्या खाली जो वेगळा गळा दिलेला आहे तो सहा इंच उंची आहे आणि दीड इंच रुंदी आहे. हा टक्स आहे चार इंचावर, चार इंच उंच, चार इंच रुंद, अर्धा अर्धा इंच इकडे तिकडे. आता हे पूर्ण आपली कटिंग झालेली आहे. आता हे जे गळे राहिलेले आहेत ते गळे पण कट करून टाकते मी. हे पहा, आता हा पुढचा भाग आहे, हा मागचा भाग आहे. पूर्ण कटिंग व्यवस्थित झालेली आहे. इकडे मी कटोरीला टक्स मारून घेतलेला आहे अडीच अडीच इंचावर आणि हा आपण इथे फक्त पाव इंच ते अर्धा इंच वाढवणार आहोत. बाकी ॲज it is सगळं कट करणार आहोत. ही कटिंग कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.